शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, नुकसान भरपाई व कर्जमाफीबाबत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत. सबस्क्राईब केलं की ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. आता फक्त शेवटपर्यंत पहा. पहिलीच बातमी आहे, नुकसान भरपाईची रक्कम खात्यामध्ये जमा. शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसानीची रक्कम जमा होत आहे. आज देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणार आहे. आता पुढील जिल्हे देखील पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहायचा आहे. सध्या स्थितीला वाटप देखील वेगाने सुरू आहे. खरीप पिकांचे क्षेत्र 3% वाढले, कापसाचे क्षेत्र मात्र घटले. आता सध्या स्थितीची परिस्थिती पाहायला गेलं तर खरीपाचे पीक क्षेत्र जर 3% वाढलेले आहे, मात्र त्यामध्ये कापसाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये घटलेले आहे. कापसाच्या क्षेत्रामध्ये घट यावर्षी झालेली आहे. कमी बाजारभावामुळे देखील याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतो. यावर्षी काय बाजारभाव मिळतो याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष. जिल्ह्यात 17 लाख शेतकऱ्यांनी भरला पीक विमा, गतवर्षीपेक्षा संख्या झाली कमी. सध्या स्थितीला बीड जिल्ह्याची परिस्थिती पाहता 17 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. मात्र गेल्या वर्षी जेवढ्या प्रमाणामध्ये पीक विमा भरण्यात आलेला होता तेवढ्या प्रमाणात पीक विमा भरलेला नाहीये. संख्या कमी झालेली आहे. आता सरकार पीक विमा वाटपाचा निर्णय कधी घेतं, गेल्या वेळेसचा पीक विमा सरकार केव्हा देतं याकडे देखील सरकारकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागल्याचं चित्र आहे. राज्यात अनेक भागात पाऊस उघडीप देणार, हवामान विभागाचा अंदाज. राज्यात सुरू असलेल्या पावसाचा जोर ओसरलेला असून अनेक ठिकाणी ढगाळ हवामानासह ऊन सावल्यांचा खेळ सुरू. राज्यातील परिस्थिती पाहता राज्यामध्ये अनेक भागात पाऊस उघडीप देणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, हवामान विभागाचा असा अंदाज आहे. राज्यात सुरू असलेला पावसाचा जोर हा पुढील काही दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल व उन्हाचा चटका देखील बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाहायला देखील मिळेल असा अंदाज सध्या तरी आहे. नैसर्गिक आपत्तीसाठी आता 3 हेक्टरपर्यंत भरपाई मिळणार. राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. शेतकऱ्यांना मिळणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा. राज्यात अतिवृष्टी, पूर, गारपीट अशा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत मदत दिली जाणार आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. याचा फायदा आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मिळेल. 406 कोटी वाटले पिकांचे नुकसान. सध्या स्थितीची परिस्थिती, काही शेतकरी वंचितच. 406 कोटी वाटले अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता काही शेतकरी वंचित राहिलेले आहेत. खरीप हंगाम 2023 जिल्ह्यातील शेतकऱ्यांमधून संताप देखील दिसून येत आहे. सर्वाधिक रक्कम जर पाहायला गेलं तर तो जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम वाटप झालेली आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंट करून नक्की कळवा, तालुका देखील कळवा. त्याबाबत अपडेट आपण नक्कीच देऊ.
पुढील बातमी आहे शेतकऱ्यांना दिलासा देणारी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार आहेत 596 कोटी. सध्या स्थितीला राज्यामध्ये आता शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय आहे. राज्यात जानेवारी ते मे 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले होते. काही ठिकाणी गारपीट झालेली होती तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालेला होता. यामध्ये बाधितांना 596 कोटी रुपयांची रक्कम मिळणार आहे. त्यामध्ये आता जिल्हे पाहूयात. नाशिक जिल्ह्यातून काल कमेंट आलेल्या होत्या. नाशिक जिल्हा देखील पात्र आता झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. पुढील जिल्हा पुणे आहे, तसेच अमरावती, नागपूर या विभागातील जिल्ह्यांना वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आता पुणे जिल्ह्याचा देखील समावेश लागले असल्या कारणाने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. पुणे जिल्ह्याला ही मदत मिळणार आहे. त्यामध्ये नाशिक व अमरावतीचा देखील यामध्ये समावेश दिसून येत आहे व नागपूरचा देखील समावेश यामध्ये झालेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. राहिलेल्या जिल्ह्याबाबत आपण पुढे अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी आता लाडकी बहीण योजनेबाबत अपडेट आहे. काळजी करू नका, तुम्हाला पैसे मिळतील, देवेंद्र फडणवीस यांचे आवाहन. लाडकी बहीण योजनेचे पैसे आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येतील. 15 ऑगस्ट किंवा 17-18 ऑगस्ट पर्यंत महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. सर्वात मोठी बातमी आहे, 2023च्या खरीप हंगामातील शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळणार. आता शेतकऱ्यांना ज्याची गरज होती, ज्याची अपेक्षा होती, ती अपेक्षा आता संपणार आहे. प्रतीक्षा शेतकऱ्यांना आता करण्याची गरज नाहीये. शेतकरी मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामातील शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांना 5,000 रुपयांची मदत मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी दिसून येत आहेत व कापूस उत्पादक शेतकरी देखील पात्र ठरणार आहेत. यामध्ये आता भरपूर सारे शेतकरी पात्र असल्यामुळे ही मदत देखील लवकरच जमा होणार आहे. मदतीचा आकडा कोट्यहून अधिक देखील आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. कांद्याच्या दराबाबत अपडेट. कराड या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 3,000 रुपयांचा मिळतो आहे बाजारभाव. सरासरी दर 3,000 रुपयेचा आहे, तर कमीत कमी 1,000 रुपयांचा दर. तर या ठिकाणी आवक 198 क्विंटल आलेली होती. सध्या स्थितीला आवकेमध्ये घट झाल्याचं चित्र आहे. मायबाप सरकार, ऊसाचा दुसरा हप्ता तरी द्या. महापुरामुळे खचलेल्या शेतकऱ्यांची सरकारकडे मोठ्या प्रमाणामध्ये मागणी, शेतकऱ्यांना गरज आहे असं देखील सांगण्यात येत आहे. सरकार केव्हा लक्ष देणार याकडे देखील प्रश्न आपल्याला दिसून येत आहे. विमा वाटपात विलंब लागणार, 12% व्याज तेही डायरेक्ट शेतकरी बँक खाते. शेतकऱ्यांना दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल. मात्र पीक विमा वाटपात विलंब आपल्याला पाहायला मिळू शकतो, तरी शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. आता 12% व्याज देखील लागणार आहे, ते डायरेक्ट शेतकऱ्यांच्या शेतकरी बँक खात्यात आपल्याला पाहायला मिळू शकतं. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आहे. काही शेतकऱ्यांसाठी अजून नाराजीची देखील बातम्या पाहायला मिळत आहेत, कारण की काही जे शेतकरी पात्र नाहीयेत.
सर्वात मोठी बातमी आहे, आता लवकरच पैसे खात्यात जमा होणार आहेत. आता ही एक कल्याणकारी योजना असून राज्य सरकारचा हा धोरणात्मक निर्णय आहे असं कोर्टानं देखील आता सांगितलेलं आहे. काय बातमी आहे आता सविस्तर पाहूयात. ही एक सरकारची कल्याणकारी योजना असून राज्य सरकारचा हा धोरणात्मक निर्णय आहे. यामध्ये आम्ही म्हणजे कोर्ट हस्तक्षेप करू शकत नाहीये. सर्वसामान्यांसाठी हा निर्णय असून याला आव्हान देता येणार नाहीये. याचिकेदारांना कोर्टानं फटकारलेला आहे. आता ही मदत देखील लवकरच खात्यात जमा होणार आहे. प्रत्येकी 3000 रुपयांचा हप्ता आता खात्यावरती येणार आहे. याचा भरपूर साऱ्या महिलांना लाभ देखील मिळेल असं देखील सांगण्यात येत आहे. कोर्टाचा निर्णय महिलांसाठी दिलासादायकच निर्णय म्हणावं लागेल. नुकसान भरपाईची रक्कम खात्यात जमा होत असल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. आता 5 ते 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे, तरी काही जिल्हे बाकी आहेत. आता सरकार मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय घेत चाललेला आहे. मदतीवर मदत शेतकऱ्यांना आता वाटप देखील सुरू झालेले आहे, कारण की नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. त्यातली त्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसानीची रक्कम आता जमा होत असल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आनंदाचे देखील वातावरण आहे. आता वांगीच्या दराबाबत व हिरवी मिरचीच्या दराबाबत अपडेट आहे. वांगीला कराड या बाजार समितीत जास्तीत जास्त 3500 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. कमीत कमी दर या ठिकाणी 2000 तर सरासरी दर 3500 रुपये आहे. आवक या ठिकाणी 36 क्विंटलची आलेली होती. हिरव्या मिरचीचा दर 4000 रुपयांपर्यंत कराड या बाजार समितीत आहे. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा देणारी बातमी आहे. आता 3 हेक्टरपर्यंत भरपाई मिळणार आहे. राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा. आता मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळीने नुकसान देखील होत असते. उन्हाळ्यामध्ये अशी स्थिती पाहायला मिळत असते. अतिवृष्टी, पूर, गारपीट आणि नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आता ही मदत तात्काळ देण्यात येणार आहे. नैसर्गिक आपत्तीसाठी आता चांगला दिलासा मिळणार आहे. जरी नुकसान झाले तरी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळू शकते असं देखील सांगण्यात येत आहे. आता सविस्तर जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. त्यातली त्यात असं देखील सांगितलेलं आहे की नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांचे आपले आर्थिक नुकसान जे आहे ते कोलमडले जाते. शेतकऱ्यांना आर्थिक फटका देखील बसतो व त्यांचे पिकांचे गणित देखील जुळता जुळत नाही अशी स्थिती पाहायला मिळत असते. त्यामुळे शेतकऱ्यांना थोड्याफार प्रमाणात आधार का होईना या योजनेतून मिळेल. यामुळे या निर्णयामुळे सरकारकडून शेतकऱ्यांना चांगला फायदा देखील होईल अशी देखील स्थिती पाहायला मिळू शकते. शेतकरी वर्गात आनंदाची देखील सूर आहे. पावसासंदर्भात अपडेट आहे. राज्यात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी पावसाची उघडीप पाहायला मिळणार.
आता राज्यात सुरू असलेला पाऊस पुन्हा एकदा बंद होणार आहे, म्हणजे उघडीप घेणार आहे. काही ठिकाणी तरी हलका मध्यम पाऊस सुरू राहील असा अंदाज आहे. तर विदर्भातील बऱ्याच भागात जोरदार देखील सरी होऊ शकतात. तुमच्या जिल्ह्यात पाऊस चांगला झालेला आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहता ते देखील कमेंट करून कळवू शकता. राज्यातील स्थिती पाहायला गेलं तर आता लवकरच शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय देखील सरकार घेणार आहे, ती देखील अपडेट आता आपण पाहणारच आहोत. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, उद्या अपडेट येत आहे.